मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक रंगमंच. इथे प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या दिवशी दोन व्यासपीठांवरून दोन वेगवेगळ्या गर्जना ऐकायला मिळतात. एक छत्रपती शिवाजी पार्कवरून आणि दुसरी यंदाच्या वर्षी नेस्को ग्राउंडवरून. आता तुम्ही विचाराल, दोन व्यासपीठ का? तर कारण सोपं आहे. एकाच झेंड्याखाली लढलेले, एकाच नेत्याचं नाव घेतलेले, एकाच बाळासाहेबांच्या शिकवणीवर वाढलेले सैनिक आज दोन वेगवेगळ्या दिशांना उभे आहेत. दसरा म्हणजे शिवसेनेचा आत्मा असतो. ज्या दिवसापासून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी हा मेळावा सुरू केला त्या दिवसापासून मुंबईत दसरा म्हणजे राजकारणाचा उत्सव झाला. यंदाही तोच माहोल होता. फरक फक्त इतकाच, आता शिवसेना दोन तुकड्यांमध्ये विभागली गेलेली. एका बाजूला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना अर्थात ठाकरे गट आणि दुसऱ्या बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना. शिवाजी पार्कवर ठाकरेंचा मेळावा, पावसात भिजत चिखलात उभं राहून शिवसैनिकांचा एकच नारा, उद्धव ठाकरे जिंदाबाद. तर नेस्को ग्राउंडमध्ये शिंदे गटाचा झेंडा उंच, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचा फोटो आणि घोषणाबाजी, आम्ही खरी शिवसेना. त्या दिवशी सायंकाळी मुंबईत पाऊस कोसळू लागला. बरेच जण म्हणाले, आज शिवाजी पार्कला गर्दी नाही होणार. मैदान चिखलानं भरलं होतं, पण शिवसैनिकांची जिद्द ओलांडणारी होती. पाय चिखलात बुडत होते, पण मनात ज्वाला पेटलेली होती. उद्धव ठाकरे व्यासपीठावर आले आणि पावसात भिजत त्यांनी भाषण सुरू केलं. त्यांच्या प्रत्येक वाक्याला लोकांच्या टाळ्या, घोषणाबाजी आणि जल्लोष मिळत होता. जणू पावसातले थेंबही त्या आवाजात सामील झाले होते. यंदाच्या मेळाव्याचं सगळ्यात मोठं आकर्षण काय, तर राज ठाकरे होते. उपस्थित नव्हते, पण तरी प्रत्येक गप्पांमध्ये त्यांचंच नाव घेतलं जात होतं. मेळाव्यापूर्वीच अफवा उठली होती, राज ठाकरे शिवाजी पार्कवर येणार आहेत, उद्धव आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर दिसतील. शेवटी ते घडलं नाही, पण चर्चेचं वादळ उसळलं. याआधी उद्धव ठाकरे सार्वजनिक सभेत राज यांचं नाव घेत नाहीत, पण यावेळी त्यांनी ते नाव घेतलं. त्यांनी म्हणलं, राज मेळाव्याला येणार आहेत हे खोटं जाणीवपूर्वक पसरवलं गेलं. आणि मग एक वाक्य, एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, बस एवढं बोलणं पुरेसं होतं. संपूर्ण शिवाजी पार्क गाजलं आणि राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या युतीच्या चर्चेला नवी हवा मिळाली. या दोघांच्या मनात एकच मुद्दा धगधगत आहे, मराठी माणसाचं अस्तित्व वाचलं पाहिजे, मुंबई मराठी असली पाहिजे आणि मातृभाषेचा सन्मान राखला गेला पाहिजे. याच अजेंड्यावर हे दोघंही भाऊ एकत्र येऊ येत आहेत. मनसे आणि शिवसेना दोघांचं ब्रीदवाक्य एकच आहे, मराठी अभिमान. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे भाषणामध्ये म्हणाले, मातृभाषेचा घात होत असेल तर आम्ही मराठी माणसात कसल्याही परिस्थितीत फूट पडू देणार नाही. तर खासदार संजय राऊतांनी तर स्पष्टच सांगितलं, या शिवतीर्थाच्या पलीकडचं शिवतीर्थ म्हणजे राज ठाकरे यांचं घर, ते सुद्धा आपलंच आहे. ही वाक्य ऐकल्यावर भरसभेत जल्लोष झाला. मेळाव्याच्या दिवशी एक सुंदर प्रसंग घडला. राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिलाताई ठाकरे यांनी स्वतः मिठाई वाटली, शिवसैनिकांना शुभेच्छा दिल्या.
सायंकाळी त्या आपल्या घराच्या बाल्कनीतून उभ्या राहून मेळाव्याला हात हलवत प्रतिसाद देत होत्या. जणू सांगत होत्या, हे घर अजूनही एकच आहे. त्या दिवसांनी संजय राऊत यांच्या नातवाच्या बारशाला राज आणि उद्धव ठाकरे नंतर दोघे हजर राहिले. हे दृश्य पाहून अनेक जुन्या आठवणी परत जाग्या झाल्या. कधी काही जो दुरावा होता तो हळूहळू संपत चालल्याचं जाणवतंय. आता इथून पुढे खरी लढत आहे. आज सुद्धा पाहिलं तर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या घरी अर्थात मातोश्री निवासस्थानी भेट दिलेली. आता खरी लढत आहे मुंबई महापालिकेची. राज आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मराठी मतं मोठ्या प्रमाणात एकवटू शकतात. पण शिंदे गटाला हे मान्य नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, कोणीही कोणासोबतही मनोमिलन होऊ द्या, आम्ही तयार आहोत. पण आतून चिंता आहे, कारण शिंदे यांच्याकडे प्रशासनाचं बळ आहे, ठाकरे यांच्याकडे भावनिक नातं आहे, तर राज यांच्याकडे वक्तृत्वाचं वाद आहे. मराठी मतदारांना आता कोणाकडे जायचं हे सर्वात मोठं प्रश्नचिन्ह आहे. युती झाली तर शिंदेंना धक्का बसेल, पण भाजपचं गणितही बिघडेल, कारण मराठी मतं एकत्र आली तर मुंबईचं राजकारण पूर्णपणे बदलू शकतं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काय झालं हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. विधानसभेनंतर मुस्लिम मतदारांमध्ये उद्धव ठाकरेंची प्रतिमा सुधारली. आता मनसेसोबत हातमिळवणी झाली तरी उद्धव ठाकरे मुस्लिम समाजापासून दुरावू इच्छित नाही. भाजपनं प्रचार सुरू केलाय. ठाकरेंची सेना आली तर खान मुंबईचा महापौर होईल. त्यावर उद्धव ठाकरे यांनी जोरदार पलटवार केला. हिंदुत्वावरून आमच्या अंगावर येऊ नका, या देशात झालेलं सोफिया कुरेशी बानो प्रकरण हे सगळं विसरलात का तुम्ही? हेच हिंदुत्व असेल तर आम्ही वेगळेच. या वक्तव्याने त्यांनी स्पष्ट केलं, त्यांचं हिंदुत्व म्हणजे मानवतेचं हिंदुत्व. दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचा मेळावा झाला, पण चर्चेचा विषय ठरले रामदास कदम. रामदास कदमांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबावर थेट आरोप केले. त्यांचे शब्द जणू राजकारणात स्फोट घडवून आणणारे होते. रामदास कदम भर भाषणामध्ये म्हणाले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा मृतदेह दोन दिवस घरात ठेवला, त्यांच्या बोटांचे ठसे घेतले. हे ऐकल्यावर महाराष्ट्राचं राजकारण हादरलं. नंतर रामदास कदमांनी युटर्न घेतला हा भाग वेगळा, पण तेरा वर्षानंतर ही आठवण का जागी झाली हा प्रश्न उभ्या महाराष्ट्रानं त्यांना विचारला. उद्धव ठाकरे गप्प बसले नाहीत, उद्धव ठाकरे शांत बसले नाहीत. आमदार अनिल परब यांनी कदमांना कडक उत्तर दिलं. पुराव्याशिवाय आरोप करणाऱ्यांना जनता उत्तर देईल. आणि त्यानंतर परब यांनी कदमांच्या कुटुंबियावर प्रतिप्रहार केला. वाद, आरोप, पलटवार या सगळ्यानं दसऱ्याचा मेळावा राजकीय रणांगणात बदलला. शिवसेनेचा मूळ पिंड रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा. मराठवाड्यात पूर आला तेव्हा शिवसैनिकांनी चिखलात उतरून घराघरात मदत पोहोचवली. उद्धव ठाकरे स्वतः धाराशिवला गेले तर शिंदे आणि सरनाईक यांनी मदत केली, पण पिशव्यांवर स्वतःचे फोटो छापले. लोकांनी मदत नाकारली, त्यामुळे सोशल मीडियावर त्यांना जोरदार ट्रोल करण्यात आलं. तर ठाकरे गटाचे खासदार ओमप्रकाश निंबाळकर आणि नेते अंबादास दानवे यांनी प्रत्यक्ष मदत करून जनतेचा विश्वास जिंकला.
दसरा मेळावा संपला, पण त्यातून तयार झालेलं राजकीय वादळ अजूनही थांबलेलं नाही. राज आणि उद्धव यांची जवळीक वाढत आहे, शिंदे यांचा इशारा तीव्र होत आहे, भाजप सावध पाऊल टाकत आहे आणि मराठी माणूस विचारात पडलाय, आपलं खरं कोण? राजकीय समीकरण बदलतायत, पण एक गोष्ट कायम आहे, दसऱ्याच्या दिवशी महाराष्ट्राचं हृदय फक्त शिवतीर्थाकडेच बघतं. मित्रांनो, ही कहाणी अजून संपलेली नाही, हा फक्त पहिला अध्याय. पुढच्या अध्यायात बघू राज उद्धव युती प्रत्यक्षात जमते का आणि या जमलेल्या युतीला शिंदे कसं उत्तर देणार, मुंबई महापालिकेचा रणांगण कोण जिंकणार. आणि म्हणूनच तयार राहा, कारण ही लढाई फक्त सत्तेची नाही, ही आहे ओळखीची लढाई, भावनेची लढाई आणि महाराष्ट्राच्या मनाचा ठोका वाढवणारी गोष्ट. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही दोन्ही नेत्यांचे दसरा मेळावेत पाहिलेत, कोणता दसरा मेळावा महाराष्ट्राला आवडला असं तुम्हाला वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.